शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आज दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचं लोडिंग चाललं आहे. श्री नरहरी जाधव सर आरणबेन बार्शीसाठी. सर पुण्यामध्ये नांदेड सि सिटीमध्ये राहायला आहेत. सरांनी जो फार्म हाऊससाठी रक्तचंदन, आपले जुने शेतकरी आहेत, रक्तचंदन जे घेतलेलं आहे, ही दोन वर्षाची रोपं आहेत, तीन किलोच्या बॅगमध्ये आहेत. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी ही रोपं दोनशे रुपयानं घरपोच येतात. रक्तचंदन म्हटलं तर ह्याला होस्ट प्लांट लावायची गरज नाही. झाड लावल्यापासून बारा वर्षामध्ये झाड तयार होतं चांगलं, जिची झाडाची फांदी पण वाया जात नाही. रक्तचंदन म्हटलं तर हे पूर्णपणे औषधी झाड आहे. त्याचबरोबर ह्या झाडाचा वापर मेडिसिन म्हणून होतो. शुगर बी पीच्या गोळ्याबरोबरच आपल्याला रक्तचंदनाची पावडर, जी आपण रक्तचंदनाचा चहा घेतला तर आपल्या शरीरातलं रक्त गोठलं जात नाही. त्याचबरोबर रक्तचंदनाची बाहुली, तसेच स ह्या लाकडापासून देवघर असेल, त्याचबरोबर महागड्या वस्तू ज्या बनवल्या जातात, ज्याला पिढ्यानपिढ्या काही होत नाही, असं हे लाकूड टिकाऊ असतं. रक्तचंदन म्हटलं तरी आपण दहा बाय दहावरती लागवड करायची. एकरामध्ये चारशे पन्नास रोपं बसतात. नर्सरी शासन मान्य आहे, फळ अनुदान घेऊ शकतो आपण. आता रक्तचंदन जे आहे हे बारा वर्षामध्ये झाड तयार होतं. एका झाडापासून जे आपल्याला उत्पादनाचा बा भाग आहे तो सरासरी आपल्याला जे लाकूड मिळतं हे पंचवीस किलोपर्यंत मिळतं. पूर्ण झाडाचा वापर होतो आणि रक्तचंदन आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत ह्याला मागणी चांगली आहे. तर अशा प्रकारचे रक्तचंदन बुकिंगनंतर घरपोच येतं. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. या रोपाची किंमत आहे दोनशे रुपये पोच. शासनमान्य नर्सरी, खात्रीची रोपं, सल्ला व मार्गदर्शन, अनुदानला बिल. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी आहे. आता जाधव सरांचं जे लोडिंग चाललेलं आहे हे बघू शकतोय आपण. ही जी रोपं आहेत दोन वर्षाची रोपं आहेत. खात्रीची रोपाबरोबरच आपल्याला योग्य सल्ला व मार्गदर्शन, पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे देणार नर्सरी. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.
लक्ष्मण
बघू शकतोय आपण अशा प्रकारची ही जी रोपं आहेत.
ममता नव्ह का?
अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.